चढशील का? हा, तो डोळे झाकून घेतोय कसा. आणि ती बाटली फुटली असती मधाची तर काय करायचं होतं?
त्याला कोणी सांगितलं होतं फक्त वरती जायचं?
काय गरज नाही, कधीच चढत नाही ना, आज का चढला काय माहिती.
नाटकं तर बघ त्याचे नाटकं.
देऊ देऊ, ते बघ डोळे झाकते, देऊ का फटका म्हणलं, पळत सुटलाय आणि पकडापकडी खेळतो काय माझ्याशी.
<laughs>
हा, बरं वाटत नाही त्यात आणि मला धमकवतोय.
अरे कशाला वर चढत असतो रे? हा, फटका देऊ का एक?
देऊ, ते बघ डोळे झाकते. देऊ का देऊ? हे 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 तोंड आणि हे पाय चढतात.
नाटके बघ ना, बबड्याच्या वरती नाटकं करत येतं, झोपलं डायरेक्ट.
थांबा का, मी काय बोलत नाही बघा, लगेच उठून बघन गेली का बघून थांबा.
नाही ना, डोळे उघडले उघडले बघ. नाही, झोपले झोपले बघ आता.
चल, जाते जाते.
<laughs>
देऊ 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 देऊ. बघा मी गेले का चेक करतोय किती खोडीले.
कशाला वर चढत असतो मग असल्या कुठं?
गरीब गायावानी ऐकून घेतोय आता.
बाबड्या आपलं शंभू, ते बघ डोळे झाकले बघ. जा तू जा जा.
चला जाते मी. देऊ देऊ देऊ. हे हे, नौटंकी.
कशाला कशाला वर चढत असतो का? गरम असतंय, गरम असतंय शंभू.
खुशाल बघतोय गेली काही. पाय वाजवले तरी बघतोय गेली का.
खोडील किती आहे बघितलं का? आता त्याला उठलं उठलं बघ, लांबूनच चक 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 लांबूनच.
कोण चढलं होतं वर? कोण चढलं होतं?
<laughs>
कोण चढलं होतं? आता झोप लागली असेल तुला, ऐकू बी येत नसल.
नाटकं करीत जाऊ नको असे शंभो.
जाते.
ते कुठलं कसलं नाटकी बघितलं का हे असं करतंय.
कोण चढलं होतं वर? वर कोण चढलं होतं?
तर आता ऐकू येत नाही, डोळे झाकले बघ त्यांनी, डाकले जवळ.
आली झोप, आली. ऐकू येत नाही, झोप आली आता. सगळे नौटंकी आहेत.
ए ए शंभो, आता तो उठणारच नाही तोपर्यंत, उठतच नाही तो जोपर्यंत तू जात नाही तोपर्यंत. आलं बघ आता उठते. गरम असतंय शंभू वरती, तुला कळत नाही का काही रे? लहान आहेस का तू? हा, लहानच आहेस तसा, पण इतका पण लहान नाही ना बाळा. त्याला वरडायला लागलं की साऱ्या गोष्टी कळतात माहिती आहे का? मोठ्या आवाजात बोललं, हात उगारला की कळतं त्याला. मग असे गरीब असल्याचं आव्हान आणून असं झोपतो. ए उठलं बघ,
दिसते का? दिसते का? येऊ का? येऊ येऊ तिकडं.
मार खाशी ना एका दिवशी असाच. आता तर फक्त हात उगारलाय तिने, नाही तर परत मारी ना शंभू. आता बघ झोपतोय बघ.
कोण चढलं होतं वरती? कोण चढलं होतं? खरं सांगायचं, कोण चढलं होतं?
<laughs> अयो पळाला. इकडे बघ, हे बघ आलं बघ.
असं नाही करायचं बाळा. किचनवर चढायचं नाही कधी. काय नाही काय गरम वस्तू असतात ठेवलेल्या.
किचनवर नाही, इकडं चढला होता मिक्सर.
बघ ना शंभू, हे बाळा असं नाही करायचं हं? नाही तसं तू गरीब आहेस, पण तू आव आणतो फक्त गरीबाचा. तू गरीब नाही तसा हा बाळा. हे तुझ्या चाली आम्हाला माहिती आहे तर कोण कसं आहे कोण कसं आहे.
हे आलं बघ माझ्या मागं.
आली आई, आली धावत. आई बघाय आली. तो तुला कसं बघतंय ते.
येऊ का येऊ?
तो ते बघ बघ बघ. अवघड खेळ आहे याचा खरंच.
बघितलं पाहिजे.